हाँ, उत्तमराव वाघ ह्यांना साथ द्यायची. नहीं का इस बार.
हाँ, आज तक कुछ विकास हुआ है?
नहीं नहीं, कुछ भी विकास नहीं हुआ.
पिछले बार वोटिंग किए थे क्या?
हाँ, किए थे ना.
तो फिर वो नेता आए थे कि नहीं आए थे मिलने को?
नहीं आए, नहीं आए अभी तक.
तो इस बार क्या करना है?
उत्तमराव वाघ को देना है.
अच्छा, ठीक.
उत्तमराव वाघ साहब.
उनको ही देना है क्या?
बिल्कुल बिल्कुल.
पिछले वाले नेता को नहीं देना है क्या?
नहीं साहब, देखे भी देखे, लेकिन परिवर्तन नहीं हुआ ना.
नहीं हुआ.
हाँ, इसलिए अभी इस बार फिक्स परिवर्तन करना ही करना है.
अच्छा, ठीक.
उत्तमराव सर को ही वोट देंगे.
वोटिंग करना है. काय म्हणतोस भाई?
यावेळेस 100% उत्तमराव वाघ साहेबांनाच आम्ही मतदान करणार, कारण की सगळ्या जर आश्वासक चेहरा जर कोणता आहे या मतदारसंघात तर फक्त आणि फक्त उत्तमराव वाघ साहेब. कारण की गेले अनेक वर्ष झालं अल्टी पलटी हेच आमदार दोघं मागे पुढे यांचं चालू आहे. किती दिवस आम्ही यांच्या मागे राहायचं? एकतर मुस्लिम समाजाला कुठं न्याय मिळवून देत नाही ते. गोरगरिबांसाठी हे आमदार नाहीतच, फक्त आणि फक्त कॉन्ट्रॅक्ट जी घेतेत त्यांच्यासाठीच आहेत, फक्त पैसे घेऊन राजनीती करणारे लोक.
बरं बरं, तुला काय वाटतं, त्यांच्या कार्यकर्त्यांचाच विकास आहे का जनतेचा विकास आहे?
मला असं वाटतं की फक्त कार्यकर्त्यांचा, जनतेचा तर विकास काही नाहीच आहे ह्याच्यात, बिलकुल नाही.
अगोदरच्या नेत्यांनी मुस्लिम समाजाचा विकास केलाय काही?
कोणच नाही. आतापर्यंत मुस्लिम समाजाचा विकास करण्यासाठी एकही आमदार धावून आलेला नाही. म्हणतील पण आम्ही सुजान आहोत आम्ही. आम्हाला कळतंय, हा, आम्हाला कळतंय.
इस बार डोळे उघडे ठेवून.
डोळे उघडे ठेवून. लास्ट टाइम मी स्वतः गेले, आता जे आमदार आहेत त्यांना मतदान केलेलं आहे मी आणि त्यांचं काम बघितलं आहे. निधी ते म्हणतात आम्ही 2000 3000 कोटी आणले, पण गेले कुठं? कुठं विकास आहे? आमच्या वार्डात येऊन बघा, नीट नाल्या नाहीत, रस्ते नाहीत, पाणी येत नाही 8-8 दिवस, एवढी कंडिशन बेकार आहे आमची. मग आम्ही कशाला त्यांना मतदान देणार?
नमस्कार, मी उत्तमराव चंद्रकांत वाघ, चाकूर अहमदपूर मतदारसंघ. आज आपण वार्ड क्रमांक 8मध्ये आहोत. आता तरुणाईची तुम्ही विचार ऐकले की बाबा आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून जे आज जातीचं लोक राजकारण करून खुर्ची भोगायचं काम जे करू लागलेत, पण मी माझ्या भाषणात मुलाखतीमध्ये सांगत असतो की बाबानो, मला मतदान करा किंवा न करा, पण मी जातीचं राजकारण करू शकणार नाही. कारण जातीचं राजकारण करून हा आमचा तरुण वर्ग काही म्हणजे आनंदात राहणार नाही. आज बघा, आपल्या मतदारसंघामध्ये देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून जे की तरुणासाठी आमच्या मतदारसंघामध्ये असा कोणता शासकीय रोजगार नाही जे की आमचे तरुण आमच्या आईवडिला पोचतील आणि उदरनिर्वाह करून आपलं काहीतरी हाजरी महिन्याला 25-30 हजार रुपये कमवतील, असा हा उद्योग आपल्या मतदारसंघामध्ये नाही. पण तरुणासुद्धा आता कळालं आहे की बाबा आमच्या अल्पसंख्याकासाठी आतापर्यंत आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यापासून काहीच योजना नाहीत आणि ह्या योजना आणायच्या असतील तर आपल्याला नवीन उमेदवार, नवीन चेहरा.
कधीच नाही, रस्त्यावर सुद्धा त्यांची भेट झाली नाही.
जे मतदान केलं ते तिकडेच आहेत का?
तिकडेच तिकडे.
एकदा नाही.
काय म्हणतोस भैया?
एकच साहेब, वाघ साहेब.
हा, यावेळेस डोळे उघडून ठेवून करायचं आहे?
हा, एकच साहेब, वाघ साहेब.
बरं, जुन्या नेत्यांना द्यायचं नाही का?
नाही नाही, बिलकुल नाही, अजिबात नाही.
बरं बरं.
100% यावेळेस आम्ही उत्तमराव वाघ साहेबांना आमदार करायचं आम्ही ठरवलं आहे, कारण की मुस्लिम समाजासाठी आम्ही प्रत्येकाला मत देऊन बघितलं गेली 5 वर्ष, 10 वर्ष आणि आमचा वापर करून घेतलं. आमचं काही काम त्या आमदारांनी केलेलं नाही. त्यासाठी आम्ही यावेळेस उत्तमराव वाघ साहेबांनाच मतदान करणार आहोत. मुस्लिम समाजामध्ये कोणी बी येतं, समाजाबद्दल काही बी अपशब्द बोलतंय, तरी पण कोणता आमदार कोणी बी आमच्या समाजासाठी त्या ठिकाणी आमच्यासोबत मतदानापुरता आमच्या समाजाचा वापर करत आहेत. त्यासाठी आम्ही सगळे युवा या ठिकाणी एकत्रित झालो आणि आम्ही सगळ्यांनी ठरवलं आहे की या आमदार उत्तमराव वाघ साहेबांना आम्ही मतदान करणार आहोत.
काय म्हणतोस भैया?
कोणीतरी मुस्लिमाव्यतिरिक्त शब्द उचलला पाहिजे म्हणून आम्ही आज आमच्या हक्काचा माणूस म्हणून आमच्या तालुक्यातले व आमच्या गावाशेजारील म्हणून आमच्या वाघा साहेबांना निवडून देणार आहोत.
वाघ साहेबालाच निवडून आणायचे यावेळेस. 15 वर्ष झालं त्यांना आलटी पलटी होलाली नाही, आलटी पलटी नाही, काय नाही, एकच वाघ, उत्तमराव वाघ.
मी वाघ साहेबांना मतदान करणार. आमची कोणती योजना की त्यांनी मंजूर केली नाही. प्रत्येक आमदार आम्ही निवडून दिलं, पण आमचं कोणतंही काम त्यांनी केलेलं नाही.
अशा लोकांच्या पाठीमागं राहून आम्हाला विकास करायचा आहे, हे त्यांचं एक ध्यास झालेला आहे. मी त्यांच्या हातामध्ये वचननामा दिलेला आहे की जे माझे काही जे ठोस निर्णय आहेत निवडून आल्यानंतर, की बाबा आपल्या मतदारसंघामध्ये आज वार्ड क्रमांक 8मध्ये आता तुम्ही तरुणांनी सांगितले, पाणी नाहीत, नाल्या नाही, वीज नाही, शिकलेल्या पोरासाठी रोजगार नाही. म्हणजे ह्या मतदारसंघामध्ये फक्त काय करायचं की आमच्या फक्त समस्याला समोर जायचं आणि त्या समस्या सोडवायला आज कोणी म्हणजे ठोस निर्णय घ्यायला तयार नाही. सत्ताधारी लोक, त्यांनासुद्धा कळून चुकलं की हे फक्त 5 वर्षे आपल्या मतदानाचा फक्त उपयोग करून घेतात आणि अनेक 5 वर्षे आले की आमचं मतदान करून घेतात. ह्याच्याशिवाय त्यांचा काही निर्णय झालेला नाही.